हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rupali satish wagh. तर मस्त असं स्वागत आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील आणि हा व्हिडिओ जो पहिल्यांदा बघत असतील त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं पटकन तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला ब्लॉगला सुरुवात करते. तर ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरनं समजलाच असेल तर ब्लॉग कशाबद्दल आहे, तर ब्लॉग आहे केसांबद्दल. तर <laughs> मला बऱ्याच जणांची नाही तर एक दोन जणांनी मला अशी कमेंट्स केली होती की हिना ॲप्लिकेशनची व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तर मी आधी यापूर्वीसुद्धा एक हिना ॲप्लिकेशन मेहंदी वगैरे कशी लावायची केसांना तर व्हिडिओ केलेला होता, पण म्हटलं चला आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने थोडंसं करते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. आणि आता सध्या लेटेस्टमध्ये थंडी प्रमाणाच्या बाहेर पडती आहे आणि बऱ्याच जणींना, बऱ्याच गृहिणींना, मुलींना, सगळ्यांना ऑल थंडीमध्ये केस गळतात. तर कोणाचे जास्त प्रमाणात गळतात तर कोणाचे कमी प्रमाणात गळतात. तर माझा पर्सनली मी प्रॉब्लेम सांगते की ऑगस्ट महिन्यापासनं श्रेयाच्या बड्डेपासनं माझी तब्येत थोडीशी खराब झाली होती, ताप वगैरे भरलेला होता आणि त्यानंतर जॉईंट पेन्स वगैरे सुरू झालेत आणि त्यानंतर तेव्हापासनं लगातार माझं गोळ्या, मेडिसिन्स म्हणजे नाही का सगळं इंजेक्शन वगैरे पण मी बरेच घेतले, कारण की जॉईंट पेन्स वगैरे प्रमाणाच्या बाहेर दुखत होते. तर भरपूर चालू होतं, आयुर्वेदिक औषधं घे, ॲलोपॅथिकच्या गोळ्या वगैरे घे. त्याच्यामुळे काय झालं, ॲलोपॅथिकच्या गोळ्यांनी खरं त्रास झालेला आहे मला, कारण की खूप प्रमाणाच्या बाहेर माझे केस गळत आहे. मी सध्या असं नॉर्मली असं विंचरते ना तरी केस असे डायरेक्ट बाहेर येतात. तर म्हटलं चला थोडंसं, आणि तब्येत बरी नव्हती तर त्यामुळे मी केसांना काहीच हेअर पॅक वगैरे काहीच लावलेला नव्हता. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर पण करावा आणि एक हेअर पॅक हिना ॲप्लिकेशनची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवा. तर चला मग दाखवते मी मेहंदी कशी भिजवली आणि त्यासाठी काय काय साहित्य मी घेतलेले आहे, तर ते चला बघून घेऊयात. <laughs> चला, आणि व्हिडिओ बघण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदेशीर आहे, तुमच्या केसांची काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. चला बघूयात तर मेहंदी मी कशी भिजवते. तर ही प्रोसेस आपल्याला आदल्या रात्रीच करावं लागते, जेणेकरून कसं होतं रात्रभर ती छान अशी भिजल्या जाते. तर मी आदल्या रात्रीच प्रोसेस करून ठेवली होती आणि त्यानंतर मग मेहंदी वगैरे दुसऱ्या दिवशी लावली. चला तर मग बघूयात मेहंदी कशी भिजवायची.
हे हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय तर अजिबात इथं केसांना कुठलीही पार्लरची ट्रीटमेंट न करता केसांना शाईन तुम्ही बघू शकताय, एकच नंबर झालेले आहेत केस आणि केसांचे गळण्याचं प्रमाण सुद्धा माझं सध्या आता कमी झालेलं आहे. तर हा हेअर पॅक मी कसा लावलाय ते तुम्ही नक्की बघा.
आणि केस एकदम छान आणि हेअर पॅकने बघू शकता खूप छान असे बाउन्सी पण झालेले आहेत. तर नक्की हा हेअर पॅक लावून बघा, ट्राय करा आणि जर तुम्हाला रिझल्ट जर चांगला वाटला, कसं होतं, आयुर्वेदिक आपण जेव्हा प्रोडक्ट्स काही यूज करतो किंवा घरगुती हर्बल आपलं यूज करतो तर त्याचे रिझल्ट कसे लगेच अचानक तर येत नाही, पण कसं होतं थोड्या काही वेळानंतर त्याचे रिझल्ट नक्की येतात, पण त्याचं साईड इफेक्ट काही होत नाही.
सो आता इथं मेहंदी भिजवण्यासाठी पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी घेतलेला आहे 1 ग्लास भरून पाणी, 4 चम्मच इतकी चायपत्ती घेतलेली आहे आणि 2 चम्मच भरून इतकी कॉफी घेतलेली आहे. तर कॉफी आपल्या केसांसाठी एकदम छान असते आणि एकदम नॅचरली ब्राउनिश जो शेड आहे तो केसांना देते. तर त्यासाठी आता हे पाणी आपल्याला भरपूर असं उकळून घ्यायचं आहे. थोडंसं कमी होऊ द्यायचं, म्हणजेच की थोडंसं आटू द्यायचं, म्हणजे उकळून उकळून त्याचा जो पूर्ण कॉफीचा आणि चायपत्तीचा अर्क त्याच्यामध्ये उतरून जाईल. आणि मेहंदीत टाकण्यासाठी मी इथं पावडर घेतलेला आहे, काही आवळा, भृंगराज आणि त्याबरोबर जास्वंदाचे पावडर घेतलेले आहे. तर हे पाणी तुम्ही इथं बघू शकताय बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करून देते. हे पाणी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथं शक्यतो आदल्या रात्रीलाच ही प्रोसेस करून ठेवायची. तर इथं मी अर्ध्या रात्रीलाच हे सगळं काही आहे ते करत आहे. तर त्यासाठी आता मी इथं बघू शकता 2-1 चम्मच थोडीशी मेथी दाणे आहे ते भिजत घातलेले आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने हेना ॲप्लिकेशनची व्हिडिओ शेअर केलेली होती. जर ती कोणी बघितली नसेल तर नक्की बघा आणि त्याची लिंक मी तुम्हाला देणार आहे, ती नक्की चेक करून तुम्ही बघा. तर हे पाणी पूर्णपणे असं थंड झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये छान असं गाळून घ्यायचं आहे. आणि ही चायपत्ती अजिबात फेकायची नाही, हिला पूर्ण छान असं वाळून झाडांना टाकायची, झाडांची ग्रोथ छान होते. तर आता मी तसंच ठेवलं आणि पाणी आता रेडी झालेलं आहे. तर चला मेहंदी भिजवून घेऊयात. तर आता एका लोखंडाची जी कढई आहे तर त्यामध्ये शक्यतो मेहंदी भिजवा, रिझल्ट छान येतो. तर आता इथं हिना मी टाकून दिलेला, हिना म्हणजेच की आपली नुपूर मेहंदी ॲड केलेली आहे. त्याचबरोबर 2-3 चम्मच असे जास्वंदाची पावडर आणि त्याचबरोबर आवळा पावडर आणि भृंगराज पावडर, तर अशा जवळपास 2-2 चम्मच मी असं त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही शिकाकाई पावडरसुद्धा ॲड करू शकताय. सो सध्या शिकाकाई पावडर नव्हती म्हणून मी स्किप केलेली आहे, तर तुम्ही नक्की ॲड करा, तर छान असते केसांसाठी ती सुद्धा. तर याचे जे काही महत्त्व आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर सुरुवातीला आता आपण ही मेहंदी छान अशी भिजवून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला आधी छान मेहंदी अशी छान भिजवून घ्यायची आहे. तर ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी रात्रीला करून ठेवली, त्यामुळे पूर्ण रात्रभर मेहंदी भिजण्यासाठी वेळ मिळतो मेहंदीला, म्हणजेच की छान भिजल्या जाते. ज्या काही पावडर वगैरे आपण टाकलेल्या आहे त्या छान अशा भिजल्या जातात व्यवस्थित. आणि जी लोखंडाची कढई आहे ना त्याचा पूर्ण जो आयरन असतं ना तर ते पूर्ण ते मेहंदीमध्ये उतरतं आणि ते केसांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तर त्यासाठी ही प्रोसेस करताना जरा आदल्या दिवशी रात्रीलाच करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मग मेहंदी तुम्ही अप्लाय करू शकताय. तर अशा प्रकारे बघू शकता, जास्त पातळी नाही घट्ट नाही. तर अशा प्रकारे मेहंदी भिजून आपल्याला छान अशी झाकून ठेवून द्यायची आहे. पूर्ण रात्रभर ती छान अशी भिजल्या जाईल आणि दुसऱ्या दिवशी केसांना ती अप्लाय करायची.
The next morning.
तर इथं रात्रभर छान असे मेथीचे दाणे जे आहेत तर ते छान भिजले गेलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास मी मागचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तर तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा अजून काही दुसरे ॲड करू शकताय.
कडुलिंबाची पानं जी आहेत, नीमची पानं, तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकताय. भरपूर काही आहे त्या गोष्टी तुम्ही ॲड करू शकताय, तुमच्या पद्धतीने लावू शकताय. पण ज्यावेळेस आवळा पावडर आणि शिकाकाई पावडर, भृंगराज पावडर ह्या ज्या गोष्टी आहेत, जास्वंदाची पावडर, तर मग बाकीच्या गोष्टीची जास्त गरज नाही पडत. पण तरी मी मेथीचे दाणे आहेत ते थोडेसे ॲलोवेरा जेल वगैरे आहे तर ते नॅचरली घेतलेले आहेत आणि त्यांची छान अशी फाईन पेस्ट मी इथं तयार करून घेतलेली आहे, बघू शकता. तर आता ही पेस्ट आपल्याला मेहंदीमध्ये ॲड करायची आहे. तर इथं मेहंदी बघू शकताय मी मस्त अशी छान भिजल्या पण गेलेली आहे आणि ती साईडचे कॉर्नर बघू शकताय. तर इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये लोहयुक्त बेनिफिट्स आहे ते आपल्या केसांना मिळतात. आणि ही मी माझ्या केसांच्या लेंथनुसार थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही पावडरचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकताय. तर आता ही छान असं मिक्स झाल्यानंतर आता लगेच बघूयात मेहंदी कशी लावायची. चला, सो इथे मी रेडी झालेले आहे मेहंदी लावण्यासाठी. तुम्ही इथं मेहंदीचा पॅक बघू शकताय. जास्त झंझट नाही. बऱ्याच जणींना असं नाही का किटकिट वाटते, अरे स्वतःच्या हाताने मेहंदी कशी लावायची, परत दुसऱ्यांची हेल्प घेतात, मग कोणी असतं किंवा कोणी नसतं. तर त्यामुळे कसं आहे, स्वतःच्या हाताने जरा शक्यतो शिकून घ्यायचं लावायचं. काही सोपी आहे, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे की मेहंदी step by step कशी लावायची. तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा आणि सपोर्ट करा. सो आता इथं मी काही गोष्टींची आहे ती माहिती पण तुम्हाला सांगणार आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत इथे बघू शकता माझे केस खूप प्रमाणाच्या बाहेर गळू राहिलेत, कारण की गोळ्या औषधांमुळे माझ्या केसांची फार वाट लागून गेलेली आहे. तर इथे बघू शकता दोन पार्टिशन केलेले आहेत मी, बरोबर असं पार्टिशन करून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे हलके हलके माझे व्हाईट केस आहेत, त्यामुळे मी असं पार्टिशन करूनच लावणार आहे. कारण की जे मेन आपण पफ वगैरे पाडतो तिथंच आपलं काही ठराविक वयामध्ये आपले केस जे आहे थोडेसे जिथं बन वगैरे किंवा पफ वगैरे पाडतो समोरून, तर तिथेच बरोबर त्याच पॉईंटला बरोबर आपले व्हाईट केस दिसतात. तर त्यासाठीच मी आता ही जी बघू शकताय एक एक जी बट आहे, एक एक जी बट आहे ती कंगव्याच्या साहाय्याने एकदम पातळ बट उचलून घेत आहे आणि तिथेच बरोबर छान अशी मस्त एकदम लेप द्यायचा आहे मेहंदीचा, खूप छान असं ॲप्लिकेशन करून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा घरच्या घरी. ज्यांना कोणाला स्वतःहून मेहंदी लावता येत नाही, किटकिट वाटते, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. बघू शकताय मी मस्त अशा पद्धतीने step by step अशी मेहंदी लावून घेत आहे. तर आता याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत, जसं की जास्वंदाची जी पावडर आहे तर ती तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकताय. जर तुमच्याकडे जास्वंदाची भरपूर प्रमाणात फुलं असतील तर त्यांना छान असे वाळवून घ्यायचे एकदम मस्त असे उन्हामध्ये छान आणि मस्त छान अशी पावडर तयार करून ठेवायची. म्हणजे केसांसाठी खूप फायदेशीर आहे, स्किनसाठी सुद्धा भरपूर त्याचे फायदे आहेत. जास्वंदाच्या फुलांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल गुणधर्म असतात, ते जे आपल्या स्कॅल्पवरील जीवाणू आहेत ना तर ते काढून टाकतात आणि त्यामुळे केसात येणारी जी खाज किंवा केस गळण्याची जी समस्या असते तर ती दूर करते बऱ्याप्रमाणे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. जास्वंदाच्या फुलांची पावडर घ्या, नसेल मिळत तर तुम्ही पतंजलीच्या दुकानातून वगैरे घ्या, पण यूज करा नक्की. तर दुसरं म्हणजे भृंगराज पावडर, ते एकच नंबर आहे भृंगराज पावडर. नक्की म्हणजे आवर्जून तुम्ही मेहंदीच्या पॅकमध्ये नक्की टाका. तर भृंगराज पावडर जे आहे ना, तर त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात अँटीफंगल आहेत. भृंगराज केसांची मुळे मजबूत करतात आणि केस गळणे सुद्धा कमी करतात. तर भृंगराज पावडरमुळे केस पांढरे आहेत ना, तर त्यांची काळे होण्यास मदत सुद्धा होते आणि केसांना नैसर्गिक रंग सुद्धा मिळतो. अर्थातच भृंगराज केसांना रेशमी आणि चमकदार बनवण्यासाठी एकच नंबर फायदेशीर आहे, नक्की वापरा. <laughs> आणि तिसरं म्हणजे एकदम भारी एकच नंबर आहे ते केसांसाठी सुद्धा आणि प्लस स्किनसाठी सुद्धा भरपूर अशी त्याच्यामध्ये इतके सारे गुणधर्म आहेत ना त्याच्यामध्ये, मी सांगू नाही शकत. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आवळा पावडर आहे ना केसांची वाढीस प्रोत्साहन देते. आवळा हा डोक्यातील कोंडा आणि टाळूचे जे समस्या असतात ना ते सुद्धा दूर करतात. त्याच्यामुळं केस आणखी मजबूत होतात आणि केसांचे गळण्याचं प्रमाण सुद्धा कमी होतं. तर तुम्ही यामध्ये शिकाकाई पावडर आणि रिठा पावडर सुद्धा ॲड करू शकताय. तर सध्या माझ्याकडे अवेलेबल नव्हती, तर त्यामुळे मी जितक्या अवेलेबल होते ते तितकंच यूज केलेलं आहे. तर जसा हेअर पॅक मी तुम्हाला बघू शकते step by step करून असा लावलेला आहे. तर तुम्ही कसं वाटतोय नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि मी अजून कधीही पार्लरला गेलेले नाही, जे काही आहे ते घरच्या घरीच करत असते आणि अजूनसुद्धा अशी हिंमत होत नाही पार्लरमध्ये जाण्यासाठी, कारण की केसांची स्ट्रेटनिंग म्हणा किंवा केसांची कुठलीही ट्रीटमेंट करायची म्हटले ना, पैसे तर पैसे ते जाऊ द्याच, पण केस ना आपले डॅमेज पण होण्यास सुरुवात होऊन जाते. तर मग त्यापेक्षा हे बेस्ट आहे ना, आपलं आपलं घरामध्ये हेअर पॅक, आपला नॅचरली हेअर पॅक तुम्ही केसांना लावा, त्याच्यापासून केसांना नुकसान तर काहीच होणार नाही आहे. त्यामुळे केस व्यवस्थित पण राहतात. उगाच ते स्ट्रेटनिंग वगैरे मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी कधी स्ट्रेटनिंग वगैरे पण करत नाही. सो कसं वाटतंय नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर ही एक अजून एक पद्धत झाली तुमच्याबरोबर शेअर करून. तर अजून एक दुसरी पद्धत आहे, ती सुद्धा मी तुमच्यासोबत एखाद्या वेळेस नक्की शेअर करेल. आणि इथं बघू शकता स्किनला पण लागून जातं कधी कधी, पण तरी मी जास्त कधी इथं तिथं पसरू देत नाही आणि शक्यतो हाताचाच उपयोग करते. मला ते हँड ग्लोव्ज वगैरे अजिबात आवडत नाही. आणि अशा प्रकारे आता दोन्ही साईडने बघू शकता, एक साईड आता इकडं आणि एक साईड इकडं. तर झाला अशा प्रकारे बोलता बोलता आपला मस्त हेअर पॅक लावून झालेला आहे. तर काही वेळ लागत नाही, एकदम झटपट होतं, लावून घ्यायचं, आपापली घरातली कामं करायची. नंतर मग अर्धा तासाने तरी मी अर्धा, मला जरी कामं उरकत उरकत मला एक तास तरी होऊनच जातो केसांना हेअर पॅक लावून, त्यामुळे थोडा बराच वेळ होऊन जातो. तर कमीत कमी तरी अर्धा एक तास तरी ठेवा तुम्ही आणि त्यानंतर वॉश करून घ्या. तुम्हाला जर आणखी कलर वगैरे हवा असेल तर एक तास ठेवा.
किंवा अर्धा पाऊण तास जरी ठेवला तरी चालतोय. आणि नंतर मग त्यानंतर नॉर्मल पाण्याने केस वॉश करून घ्यायचे. पण केस जेव्हा तुम्ही धुतात तर त्यावेळेस कधीही शॅम्पू लावून केस धुवायचे नाहीत. आधी नॉर्मल केस छान असे धुवून घ्यायचेत आणि रात्रीला छान असं केसांना भरपूर असं तेल वगैरे लावून घ्यायचं, जेणेकरून तो तुम्हाला जर कलर आहे ना तर तो टिकून राहतो. इथं केस धुवून झाल्यानंतर मी तेल लावून घेणार आहे. तेल लावून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी मग त्यानंतर शॅम्पू वगैरे लावा तुम्ही. आणि फायनली बघू शकता अशा प्रकारे मस्त असा हेअर पॅक इथं लावून झालेला आहे. सो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. एकदम step by step पद्धतीने स्वतःची पगडी मी स्वतःच घालून घेतलेली आहे. सो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.